सिनेसृष्टीत आजवर आपण अनेक कलाकारांच्या मैत्रीचे किस्से ऐकले आहेत, पण अशोक सराफ आणि नाना पाटेकर यांच्या मैत्रीचा एक सुंदर किस्सा तुला माहितीये का? अशोक सराफ यांनी नाना पाटेकर यांच्या आधी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. ते दोघेही रंगभूमीवर सक्रिय होते आणि त्यांनी अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र काम देखील केलं होतं. नाना पाटेकर तेव्हा सिनेसृष्टीत स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी खूप संघर्ष करत होते आणि त्यांच्या या संघर्षाच्या काळात अशोक मामांनी त्यांना खूप साथ दिली होती. अशोक सराफ हे जेव्हा नाटकासाठी प्रयोग करायचे तेव्हा नाना त्यांच्या डोक्याला आणि पायाला तेलाने मालिश करायचे आणि त्यासाठी अशोक सराफ हे त्यांना 5 रुपये द्यायचे. नाटकात किंवा कोणत्याही कार्यक्रमात एकत्र काम करताना अशोक सराफ आणि नाना पाटेकर त्यांच्या मोकळ्या वेळेत अनेकदा पत्त्यांचे खेळ खेळायचे. या खेळामध्ये अशोक मामा जाणून बुजून हरायचे आणि नानांना काही अतिरिक्त पैसे द्यायचे. नाना पाटेकर यांना याची जाणीव व्हायची, पण त्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांनी ते स्वीकारलं. एकूणच काय तर नाना पाटेकर यांच्या कठीण काळात अशोक मामांनी त्यांची नेहमी साथ दिली. तर अशोक मामा आणि नाना पाटेकर यांच्या मैत्रीचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.